नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गणेश जयंती विशेष बाप्पाला आवडणारे पंचखाद्य मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर ख या अक्षरापासून सुरुवात होणाऱ्या पाच पदार्थांपासून आपण आज पंचखाद्य मोदक बनवणार आहे. तर ते पदार्थ कोणते आहे ते बघूया. तर इथे मी अडीचशे ग्रॅम खवा घेतलेला आहे. त्यानंतर खारीकची पूड घेतलेली आहे, ही साठ ग्रॅम घेतलेली आहे. इथे पन्नास ग्रॅम मी खोबरं घेतलेलं आहे, हे अर्धा कप आहे. खारीकची पावडरसुद्धा अर्धा कप आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम इथे मी खडी साखर घेतलेली आहे. सगळे खचे हे पदार्थ आहे. त्यानंतर खसखस एक चमचा घेतलेली आहे, वेलची पूड अर्धा चमचा आणि काही सुकामेवा घेतलेला आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. खूपही लाल करायची नाही, हलकीशी सोनेरी रंगावर भाजून घ्यायची आहे. बघा, खसखस आपली छान अशी भाजलेली आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खूपही लाल करायचं नाही, हलकंसं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता खोबरंसुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला खारीक पूड गरम करून घ्यायची आहे. फक्त आपल्याला गरम करायची आहे. आता मी काळी खारीक पूड घेतलेली आहे. तुम्ही पिवळी खारीक पूड घेतली तरी चालेल किंवा याबरोबर तुम्ही खारीक पूड जर नसेल तर तुम्ही खजूर घेतली तरीही चालेल. फक्त आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटे गरम करून घ्यायची आहे. तर छान अशी भाजलेली आहे. आता हे सुद्धा आपण एका ताटात काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला खवा परतून घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे, खूपही जास्त आपल्याला परतायचा नाही. तर बघा, खवा आपण फोडून घेतला आणि एकदम पातळ असा झालेला आहे. हलकासा घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर खवासुद्धा छान असा परतून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा खवा आपण ताटात काढून घेऊ. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचे आहे आपल्याला खडी साखर. खडी साखर आपल्याला आधी बारीक करून घ्यायची आहे. खूप मोठे जर खडे असतील तर तुम्ही थोडेसे खलबत्त्याने बारीक करून घ्या, म्हणजे ब्लेड तुटणार नाही. एकदम जर मोठे खडे जर घातले तर ब्लेड तुटू शकतात. आता ही बारीक पावडर करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण पावडर बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला सुकामेवा आणि त्यानंतर आपण जे भाजलेलं खोबरं आहे ते खोबरं यामध्ये घालून घ्यायचं आणि फक्त पल्स मोडवर आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, खूपही बारीक करायचं नाही.
तर बघा अशा पद्धतीने आपण थोडंसं जाडसर दळून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचे आहे आपल्याला खसखस, हे सुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर इथे बघा आपली खारीकची पूडसुद्धा थंड झालेली आहे, खवासुद्धा थंड झालेला आहे. आता यामध्ये आपण जे मिश्रण केलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचे आहे आपल्याला वेलची पूड. आता हे सगळं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण सगळं हे एकजीव करून घेणार आहे. तर हे मिश्रण आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपली खडीसाखर गोड आहे, त्यानंतर खोबरं गोड आहे, खवासुद्धा गोड आहे, खारीक पूड गोड आहे. त्यामुळे आपली खडीसाखर आहे ती तुम्ही बेतानेच घालायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखर वाढवू शकता किंवा कमी गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. याआधीसुद्धा मी भरपूर साऱ्या मोदकांच्या रेसिपी माझ्या चॅनलवर दिलेल्या आहे, तुम्ही त्या बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता हे मिश्रण आपलं सगळं एकजीव करून घेतलेलं आहे आणि इथे मी हा मोदकांचा साचा घेतलेला आहे. आता हा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला यामध्ये एकदम टोकापर्यंत जाईल असं बोटाने दाबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिश्रण भरायचं आहे. एकदम दाबून दाबून घट्ट असे हे भरून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असे हे मोदक तयार होतात. बाप्पाला तर नक्कीच आवडणार. अशा ह्या सोप्या पद्धतीचे मोदक तुम्ही पंचखाद्य मोदक नक्की बनवून बघा. बघा अशा पद्धतीने आपण मोदक भरून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असा आपला पंचखाद्य मोदक हा तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे मोदक तयार करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आपले हे पंचखाद्य मोदक बनवून तयार झालेले आहे. चवीला अप्रतिम आहे. यामध्ये आपण खवा घातलेला आहे. तर आता ह्या गणेश जयंतीला तुम्ही अशा सोप्या पद्धतीचे पंचखाद्य मोदक एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.